देवगड मिठमुंबरी सुरुचे बन हा कुणकेश्वरकडे जाणारा मार्ग आहे. येथील सुरुचे बन रस्त्यावरती पावसामुळे चिखल झाला असून खड्डेमय रस्त्यामुळे वाहन चालवणं अवघड बनलं आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करत वाहने चालवावी लागत आहेत. पावसामुळे रस्ता चिखलमय झाला आहे. या रस्त्याचा जमीन प्रश्न अद्यापही प्रलंबित असल्यानं ही समस्या निर्माण झाली आहे. तेथील जमीन मालकांचा या रस्त्याला विरोध नसून त्यांच्या मागणीप्रमाणे मोबदला शासनाने दिलेला नाही. सार्वजनिक बांधकाम विभागानं मागणी प्रस्ताव पाठवून त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. मिठमुंबरी हे गाव पर्यटन केंद्र म्हणून नावारूपास येत आहे. तेथील विस्तीर्ण समुद्रकिनारा, लगत असलेले खाडीचे सुंदर पात्र हा निसर्गाचा नजराणा पाहण्यासाठी पर्यटक येतात. सुरुचे बन येथे प्री वेडिंग शूटिंग मोठ्या प्रमाणात होतात, सहली येतात. मिठमुंबरी गाव शेजारी धार्मिक पर्यटन केंद्र असून तेथे जाण्यासाठी याच मार्गानं जावं लागतं. रोज हजारो पर्यटक देवगड, मिठमुंबरी, कुणकेश्वर ते मालवणला या रस्त्याने जातात. मात्र पंधरा वर्ष उलटून गेली तरी हा प्रश्न सुटत नाही. रस्ता नव्याने तयार करीत असताना सार्वजनिक बांधकामच्या तत्कालीन अधिकाऱ्याने जमीन मालकांना दिलेलं आश्वासन पूर्ण झालं नाही. जमीन मालकांनी न्यायालयात दाद मागितली. न्यायालयानेही जमीन मालकांच्या बाजूने निर्णय दिला. या निर्णयाप्रमाणे शासनाकडून पूर्तता झाली नाही. कुणकेश्वर यात्रा कालावधीत तेथील रस्त्यावरील खड्डे तात्पुरते बुजवण्यात येतात. पुन्हा पावसात एरे माझ्या मागल्या अशीच अवस्था होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.